भ्रष्टाचार झालाय. म्हणजे या दोन्ही शहरामध्ये काही नेत्यांनी दोन्ही शहर वाटून घेतली. हे शहर तू बघ, हे शहर मी बघतो, कुठलाही कॉन्ट्रॅक्ट असेल तो आपणच करू, आपल्याच ठराविक काही मलिदा गँगच्या लोकांना आपण मोठं करू. आणि याच्यामध्ये काय झालं, तीनच लोक टेंडर भरणार, तेच लोक ते टेंडर घेणार, 100 रुपयाचं टेंडर 150 रुपयाला जाणार आणि मग वरती जो काही 70-80 रुपयाचा जो मलिदा आहे तो तुमच्या सर्वांच्या हिताचा जे काही पैसा आहे तो पैसा कोणाच्या घरामध्ये गेला, तर काही नेत्यांच्या घरामध्ये गेला. मी तुम्हाला या ठिकाणी विचारतो, आता वेळ आलेली आहे बदल घडवून आणण्याची. तो बदल घडवून आणण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार का? अरे एवढासा आवाज घेतल्यानंतर पुढाकार कसं वाचायचं? घेणार का पुढाकार? अजून जोरात आवाज, पुढाकार घेणार का? हे बघा, जयंत पाटील साहेब असतील, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, हे सर्व खासदार असतील, यांनी ठरवलंय येत्या डिसेंबरमध्ये पवार साहेबांचा 85वा वाढदिवस आहे. त्यामुळे आमदार हे किती आले पाहिजे? आपण 90 सीट लढू का 85 लढू? कमीत कमी 85 आमदार हे आलेच पाहिजे असा विचार त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मनामध्ये ठेवलाय. आणि महाविकास आघाडीचे इतर जे सर्व घटक पक्ष आहेत त्यांचा तो असेलच. मी फक्त तुमच्या सर्वांच्या वतीने इथं साहेबांना, जयंत पाटील साहेबांना विनंती करू शकतो, कारण शेवटी निर्णय हे मोठे नेते आणि दुसऱ्या पक्षाचे नेते घेतात. पिंपरी चिंचवड आणि भोसरी हे तिन्ही विधानसभा हे आपल्या पक्षाकडे यावं यासाठी यांनी प्रयत्न करावे अशी मागणी या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या वतीने करतो. बरोबर आहे का नाही? नक्की का? मग लढणार का? मग पळणार का? अहो पुढे पैसा आहे, मग काय करणार? लोकसभेत दाखवून दिलं ना पैशाची काय किंमत आहे. अहो 150-150 कोटी रुपये महायुतीच्या सर्व नेत्यांनी पक्षाने लोकसभेमध्ये आपल्या उमेदवाराच्या पुढे खर्च केला. डॉक्टर अमोल कोल्हेंच्या विरोधात खर्च केला, सुप्रियाताईंच्या विरोधात खर्च केला, बाप्पाजींच्या विरोधात त्या ठिकाणी खर्च केला. तरी लोकांनी काय दाखवून दिलं? लोकशाहीची ताकद ही पैशापेक्षा कितीतरी मोठी असते आणि तेच विधानसभेला त्या ठिकाणी आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय. मग ठरलं समजायचं का? पण संकल्प फक्त विधानसभेचा नाही, महापालिका विधानसभेनंतर येणार आहे. तिथं सुद्धा कमीत कमी आपल्या विचाराचे 85 नगरसेवक हे आलेच पाहिजे, यासाठी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे. त्यामुळे अजित भाऊ असतील हे लढणार आहेत, ज्येष्ठ नेते, तुषार असतील, त्यांनी संघटनेमध्ये चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पुढाकार घेतलाय. विशाल काळभोर असतील, विशाल वाकडकर असतील, तायडे साहेब असतील, मयूर असेल, सगळ्यांनी त्या ठिकाणी निश्चय केलाय आणि नक्कीच येत्या इलेक्शनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळेल. जास्त बोलत नाही, 2 मिनिटांमध्ये माझं भाषण संपवायचं आहे, कारण पुढे जयंत पाटील साहेब आणि पवार साहेब त्या ठिकाणी बोलणार आहे. फक्त राज्य लेवलला काय चाललंय हे तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. मी असेल, जयंत पाटील साहेब असतील, आमच्यासारखे जे आमदार असतील, त्यांनी या सरकारचा कमीत कमी 50,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बाहेर काढलेला आहे. MSIDC याच्यामुळे 12 ते 14 हजार कोटीचा भ्रष्टाचार झालाय. सार्वजनिक आरोग्य जे आपल्या सर्वांसाठी, गरिबांसाठी महत्वाचं असतं, अँब्युलन्स मध्ये 6,000 कोटीचा भ्रष्टाचार तिथं खेकड्यांनी केलेला, खेकड्यांनी, त्याला सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना उत्तर द्यायचंय. आदिवासी विभागामध्ये भ्रष्टाचार, समाज कल्याणामध्ये विभाग 50,000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या सरकारने त्या ठिकाणी केला आहे. आणि मग काय करतात? ही योजना आम्ही बहिणींसाठी आणली, ही योजना भावांसाठी आणली. आमच्या नेत्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, ज्या ज्या या योजना या सरकारने आणल्या त्यांनी फक्त तिथं गाजर दाखवण्याचा प्रयत्न केलाय. कुठेतरी लोकांना भुलवलं पाहिजे, या भ्रष्टाचाराकडे लक्ष गेलं नाही पाहिजे. पण ह्या ज्या कुठल्या योजना या सरकारने फक्त इलेक्शन पुरता आणल्या, आपल्या विचाराचं महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आल्यानंतर त्याच्यात भरीव वाढ करून सर्वसामान्याला खऱ्या अर्थाने तिथं न्याय देण्याचा प्रयत्न हा आपण 100% आपल्या काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहे. कुठलीही योजना त्या ठिकाणी बंद न करता उलट त्याला अजून ताकद देऊन अजून खऱ्या अर्थाने आपल्याला काय काय गोष्टी करता येईल हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायचंय. 1500 रुपये मिळाले पाहिजे, ते वाढलेही पाहिजे असं माझं मत आहे. पण माझी आई असेल, माझी बहीण असेल, माझी पत्नी असेल, पण त्या सगळ्यांची अपेक्षा आहे की माझ्या भावाला, माझ्या बहिणीला, माझ्या मुलीला हाताला काम सुद्धा मिळालं पाहिजे, नवीन कंपन्या आल्या सुद्धा पाहिजे. अहो 20-25 हजाराचा पगार जर हातामध्ये आला ना, 1500 रुपये काहीच वाटत नाही तो. पण हे सरकार त्या बाबतीत कमी पडलं. आपल्या महाराष्ट्राला मागे आणून गुजरातला पुढे आणण्याचा प्रयत्न या सरकारने त्या ठिकाणी केला. फक्त स्वतःच्या नेत्यांना त्या ठिकाणी खुश ते करण्यामध्ये महाराष्ट्राला विसरून गेले. हे.